काशीखंड कथासार अध्याय सव्वीसावा. शिवशर्मा विष्णू भेट पुनर्जन्म व काशीक्षेत्री मुक्ती. त्या दिव्य विमानाने काही अंतर पार केले. शिवशर्माने विमानातून पाहिले तेव्हा त्याला सप्तद्वीपे व कुलपर्वत छोटे दिसून गेले. त्याला समसागरसुद्धा दिसले. त्यानंतर लक्ष्मीनारायण यांचे निवासस्थान असलेला भव्य दिव्य सर्व वैभवाने नटलेला आनंद समाधानाने भरलेला वैकुंठलोक दिसू लागला. शिवशर्माचा आनंद गगनात मावेना. शिवशर्मा विष्णुदूतांना म्हणाला, मला तुम्ही येथे का आणले आहे? येथे कोणते वैभव किती काळ मी भोगणार? भविष्यकाळात मी पृथ्वीवर जन्म केव्हा घेणार? इत्यादी सर्व काही मला सांगा. विष्णुदूत म्हणाले, भिऊ नकोस. श्रीहरीच्या कृपेमुळेच तू वैकुंठलोकी आला आहेस. विष्णूच्या कृपेमुळेच भविष्यकाळात तू चांगल्या कुलात जाणार आहेस. आता सर्वप्रथम तू विष्णूचे दर्शन घे. त्यानंतर तुझे उरलेले भविष्य सांगतो. आपला भक्त आलेला पाहून विष्णूला आनंद झाला. श्रीहरीने शिवशर्मास जवळ बोलावले व प्रेमाने मिठी मारली. देवभक्तांचे अलौकिक प्रेम पाहून विष्णुदूत भारावून गेले. शिवशर्माने विष्णूंना साष्टांग नमस्कार केला. त्यांच्या नेत्रातून प्रेमाश्रू वाहू लागले. अशा अवस्थेत त्याने विष्णूची पुढीलप्रमाणे स्तुती केली. उदयोन्मुख सूर्याच्या सारखीच पीतवस्त्र जो, शंख चक्र गदा पाणी तो ध्यावा श्रीपती हरी. नारायणं परं ज्योती परमात्माही तोच तो. नारायण परब्रह्म नमो नारायणा तुला. नारायण महान देव महान दाताही तूच तो. नारायण महान दाता नमो नारायणा तुला. नारायण परधाम परध्यानही तोच तो. नारायण महान धर्म नमो नारायण तुला. नारायण महान वैद्य महावैद्यही तोच तो. नारायणची विश्वात्मा नमो नारायण तुला. ब्रह्मा तुझ्यातून झाला, शिव तुझ्यातून, तुझ्यातून इंद्र झाला, नमो नारायणा तुला. आपल्या भक्तांनी केलेली स्तुती ऐकून श्रीनिवास संतुष्ट झाला. विष्णूने शिवशर्मास आपल्या दिव्य आसनावर जवळ बसवले. त्यानंतर दहा लाख वर्ष शिवशर्मा वैकुंठ लोकात राहिला. वैकुंठातील अनेक सुखोपभोग भोगून त्याला विष्णूंनी नंदिवर्धन देशात ऊर्ध्वकमल नामक राजाचा जन्म दिला. महातपस्वी अगस्त्य ऋषी आपल्या जीवनसाथीस ही कथा सांगत होते. ऋषी म्हणाले, तो राजा यशवंत, कीर्तिवंत, वरदवंत, जाणता राजा झाला. त्याने प्रजेवर पुत्रवत प्रेम केले. त्याला तीनशे राण्या होत्या. दहा हजार पुत्र पौत्र व एक शत लावण्यवती कन्या होत्या. साठ साठ लाख रथ होते. प्रत्येक रथात चार अश्व होते. पण हा जन्म पुढे मिळणार व असे विविध सुखोपभोग भोगावयास मिळणार असे विष्णुदूतांनी शिवशर्माला वैकुंठलोकी सांगून ठेवले होते. त्यावेळी शिवशर्माने विष्णुदूतास अनेक प्रश्न विचारले. विष्णुदूतांनी त्यास समर्पक उत्तरे दिली. ते विविध प्रश्न कोणते व ते मी तुला सांगतो. त्याची उत्तरेसुद्धा शांत चित्ताने श्रवण कर. शिवशर्मा, मी एवढे मोठे राज्य करणार, तेथे कोणाचा अभाव असेल? विष्णुदूत, तुझ्या राज्यात दरिद्रपणाचा अभाव असेल तरच कोणीही पापी असणार नाही. सर्व स्त्री पुरुषांनी काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर या सहा शत्रूंवर विजय मिळवलेला असेल. शिवशर्मा, आणि कोणी बहिरे असतील का? विष्णुदूत, नाही. परपुरुषांची स्तुती ऐकू येत नसल्यामुळे तेवढ्यापुरत्या पतिव्रता स्त्रिया बहिऱ्या असतील. बाकी सर्वजण आपल्या कानांनी श्रवणभक्ती करतील. शिवशर्मा, अहंकाराचे अस्तित्व असेल का? विष्णुदूत, तसे पाहिले तर कोठेही अहंकार आढळणार नाही. पण जोरात वर्षाव करणारे मेघ मात्र अहंकारी असतील. शिवशर्मा, लटके भाषण करणारे लोक असतील का? विष्णुदूत, संसार लटका आहे असे म्हणतानाच फक्त लोक लटका हा शब्द उच्चारतील. शिवशर्मा, दंड कोठे असेल का? विष्णुदूत, आयुष्यभर ब्रह्मचर्य व्रताचे पालन करणाऱ्या लोकांच्या हातात असेल तर ठिकाणी इतर ठिकाणी त्यांची आवश्यकता भासणार नाही. शिवशर्मा, वाकडेपणा असेल काय? विष्णुदूत, लोकांमध्ये वाकडेपणा असणार नाही. सर्वजण एकमेकांस सहाय्य करतील. नद्यांना वाकडी वळणे असतील. रस्त्यांना वाकडी वळणेसुद्धा असतील. सुखासनावर आरामात बसताना पाठीचा कणा मात्र थोडासा वाकडा झालेला असेल. शिवशर्मा फसवणूक, दांभिकता यांचे अस्तित्व असेल का? विष्णुदूत जलप्रवाहात फारसे असतात. वरून उथळ दिसतात पण आत अत्यंत खोल असतात. तेवढीच फसवणूक असेल. लोक एकमेकांना पावलोपावली फसवतील. उच्च कुळातील लोकसुद्धा फसवण्यास मागेपुढे पाहणार नाहीत. शिवशर्मा मस्तीखोर कुणी असेल का? विष्णुदूत हत्ती मस्तीखोर असतील. बाकी सर्वजण शांत सात्त्विक स्वभावाचे असतील. शिवशर्मा चोरी करणारे लोक असतील का? विष्णुदूत चोर नसतील. जेवढे मिळेल त्यात सर्वजण समाधानी असल्यामुळे कोणीही चोरी करणार नाही. परस्त्रीविषयी कामेच्छा उत्पन्न होत असली तर ती चोरून लपवून नष्टच करतील. तरुण तरुणी मात्र एकमेकांचे हृदय चोरतील. त्यामुळे प्रेमविवाहाचे प्रमाण वाढेल. शिवशर्मा आळस, हिंसा, स्वार्थीपणा असेल काय? विष्णुदूत लोकांमध्ये पापकर्माचा आळस असेल. तसेच ते काम, क्रोध यांची हिंसा करतील व महादेवपूजनाचा स्वार्थ असेल. शिवशर्मा लोक कसला हव्यास करतील? विष्णुदूत वेदशास्त्र पठण करण्याचा, शिवस्तुती, शिवलीलामृत म्हणण्याचा, त्यांची पूजा करण्याचा, ॐ नमःशिवायचा जप करण्याचा हव्यास असेल. शिवशर्मा माझ्या राज्यातील लोकांचे आचरण कसे असेल? विष्णुदूत तुझ्या राज्यातील लोक आयुष्यभर सत् आचरण, आचार, विचार, उच्चार, आहार यांचे पालन करतील. तुझ्यावर प्रेम करणारे असतील. अनमोल मानवी देहाचे सार्थक करून घेणारे असतील. तुझ्या राज्यातील सर्वजण शिवभक्त असतील. अशा लोकांचा तू राजा होणार. शिवशर्मा आता आम्ही जे काही सांगणार आहोत ते नीट समजून घे. समज तू त्या राज्याचा राजा झालास तर आम्ही सांगितल्याप्रमाणे काहीतरी सर्वजण घडणार आहे. तुझ्या राज्यात काही यात्रेकरू येतील. यांचे तू यथोचित स्वागत करशील. ते तुला म्हणतील, राजन, हा मानवी देह क्षणभंगुर आहे. यम यंत्रण केव्हा पाठवेल याचा काही नेम नाही. मृत्यूस सामोरे जाण्यापूर्वी सर्व तीर्थयात्रांना जाऊन या. तुम्ही काशीयात्रेत जाऊन या. तेथे जाऊन शिवानीच्या प्राणनाथाची आराधना करा, असा तुला उपदेश करतील. त्यामुळे तुझ्या मनात काशीक्षेत्रात जाण्याचा संकल्प असेल. तू राज्य मुलावर सोपवून काशीयात्रेस जाण्याची तयारी करशील. सर्व मंत्र्यांना बोलावून निर्णय कळवशील. तुला साक्षू नामक एक सुपुत्र असेल. त्या सर्वगुणसंपन्न पुत्राकडे तू राज्य सोपवशील. तुला अनेक राण्या असतील. त्यापैकी सदाचारिणी पट्टराणीस तू यात्रेस सामील करून घेशील. त्यानंतर अगणित संपत्ती, सोने, रत्ने, रथ, घोडे, हत्ती घेऊन तू आनंदवनात जाशील. तेथील मणिकर्णिकेत पवित्र स्नान करून महादेवाचे शिवलिंग स्थापन करशील. त्याचे नाव ऊर्ध्वकमलेश्वर ठेवशील. भव्य प्रमाणात सुवर्णरत्नयुक्त शंभू महादेवाचे मंदिर बांधशील. भक्तियुक्त अंतःकरणाने शिवाची आराधना करून अनमोल मानवी जीवनाचे सार्थक करशील. एक दिवस तुझ्या राज्यात चमत्कार होईल. राजवाड्याबाहेर एक म्हातारा येईल. तो शिवभक्त असेल. राजवाड्याजवळ तू कमळाचे सुंदर सरोवर बांधशील. तो म्हातारा तुला म्हणेल, हा भव्य राजवाडा कोणी बांधला? हे कमळाचे सुंदर सरोवर कोणी बांधले? हे भव्य राजवैभव पाहून मी धन्य झालो. तेव्हा तू म्हणशील, अहो आजोबा, हे सर्व महादेवाने बांधलेले आहे. तोच या सृष्टीचा कर्ता करविता आहे. विश्वातल्या प्रत्येक कणामध्ये तो समावला आहे. तुमच्या व माझ्यामधील जी पोकळी आहे त्यामध्येसुद्धा तोच भोलेनाथ आहे. मी फक्त निमित्त मात्र आहे. सर्व काही गौरीनाथाची कृपा आहे. तो म्हातारा म्हणेल, उत्तम, अतिउत्तम. त्यानंतर तो कमळसरोवरात स्नान करून बाहेर येईल. त्यावेळी त्याचे रूप पालटलेले असेल. तो मदनासारखा तरुण सुंदर दिसू लागेल. हे पाहून तुला आश्चर्य वाटेल. तू त्या तरुणास रहस्य विचारशील. त्यावेळी तो म्हणेल, हे राजन, हे काशीक्षेत्र पुण्यदायी आहे. या कमलसरोवरात जो कोणी स्नान करेल त्याचे वार्धक्य संपून जाईल व पुन्हा तारुण्यावस्थेत प्राप्त होईल. तो भाग्यवंत सर्व रोगांपासून मुक्त होईल. त्याला मृत्यूनंतर शिवलोक मिळेल. त्या तरुणाच्या हस्तस्पर्शाने तू सपत्नीक मुक्त होशील. विष्णुदूत म्हणाले, शिवशर्मा, भविष्यकाळात काय घडले हे आम्ही कथन केले. देवावर प्रेम करण्यासाठी तुला कोट्यवधी जन्म मिळतील. तू भाग्यवान आहेस. त्यानंतर खरोखर विष्णुदूतांच्या भविष्यवाणीप्रमाणे शिवशर्मा वैकुंठलोकातून नंदिवर्धन राज्यात राजा झाला.
विष्णुदूतांच्या सांगण्याप्रमाणे सर्व काही घडले. अगस्त्य मुनी ऋषी सहचारिणीस लोपामुद्रेस म्हणाले, जो शिवभक्त ऊर्ध्वकमल राजाची ही कथा पठण श्रवण करेल त्यास आयुष्यभर यश, लक्ष्मी, औदार्य, ज्ञान, वैराग्य, ऐश्वर्य सर्व काही प्राप्त होईल. असा भगवान भाग्यवान शिवभक्त आपल्या पूर्वजांसह कैलास पर्वतातील महादेवाच्या सभेत विराजमान होईल. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोलो नमः शिवाय, विश्वेश्वराय श्री विश्वेश्वराय, हर हर बोलो नमः शिवाय. शंकर पार्वती पते हर हर महादेव.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.